माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
काही जाहीर सभेती ते थोडेसे रागानं बोललेत. हा व्यक्तिगत त्यांच्या घरात जो प्रश्न निर्माण झाला त्याचा परिपाक असावा अशी माझी भावना. अजितदादांच्या भूमिकेमुळं साहेब रागात आले असावेत असं मला वाटतंय, परंतु अजितदादांची भूमिका हीच भूमिका बरोबर आहे असं माझं मत आहे. खरं तर यावर अजितदादांनीच बोलावं, परंतु आज देशाचं राजकारण द्या ज्या दिशेनं चाललेलं आहे, देशाचा विकास ज्या दिशेनं चालला आहे, नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व जवळ जवळपास सव्वाशे देश आज मानतायत आणि अशा परिस्थितीत देशभर चाललेलं विकासाचं पर्व आणि आंतरराष्ट्रीय राजकारणात मोदी साहेबांना मिळवलेला एक दबदबा याचा पवार साहेबांनी विचार करून या राजकारणात वेगळी भूमिका घ्यायला हरकत नव्हती असं माझं मत. प्रत्येकाला त्याचं कशा पद्धतीनं साधल यासाठी वेगवेगळ्या भाषा वापरतेत, फिरतेत. अनेक जण असे भूमिकेत आहेत की मीच उभा राहणार, मी उभाच राहणार अशी भूमिका घेते. पण अंतिम टप्प्यावर माझा अनुभव आहे चाळीस वर्षाचा, सगळं निवडलेलं जातं आणि अधिकृत उमेदवाराच्या बरोबर सर्वांना यावं लागतं, कारण बंड करणं आता परवडणारं या देशात कुठंच नाही. माढ्यातून रणजित नाईक निंबाळकरांना या दोघांचाही विरोध नाही, परंतु रामराजे निंबाळकर यांचे बंधू संजीव राजे निंबाळकर इच्छुक आहेत, धैर्यशील मोहिते पाटील इच्छुक आहेत आणि त्यामुळे ती स्पर्धा चाललेली आहे. उमेदवारी जाहीर होईपर्यंत प्रत्येकानं उमेदवारी मागण्यासाठी प्रयत्न करणं व्यक्तीनं आणि पक्षानं हे त्या त्या व्यक्तीचं पक्षाचं काम असतंय. सध्या तिकिटासाठी किंवा उमेदवारीसाठी या सर्वांचे प्रामाणिकपणानं प्रयत्न सुरू आहेत. एकदा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सर्वच नेते मिळून कामाला लागतात आणि त्यावेळी हे वातावरण निवडून महायुतीचे सर्व पक्षाचे सर्व कार्यकर्ते नेते कामाला लागतील आणि विजय संपादन करतील. हे संजय राऊताचं म्हणणं अतिशय चुकीचं आहे. हा पक्ष मोठा आहे, महायुती मोठी आहे, प्रत्येक पक्षाकडे इच्छुक अनेक आहेत.
आणि त्यातून जागा वाटपी आहे, वेगवेगळ्या जागेवर वेगवेगळ्या पक्षाचे दावे आहेत. हा निर्णय एका टप्प्यात होईल आणि राजकारणात कधी कोणतीही भूमिका घ्यायची त्याचा दिवस ठरलेला असतो. महायुती योग्य दिवशी करेक्ट यादी जाहीर करेल.